श्रीराम खाऊ राठोड.
अं, तुम्ही काय काम करता आता?
काय काम करत आता बसून आहे ना.
बसून आहेत?
हा, मग काय?
बर बर बर. तुमच्या तांड्यावर काय विकास झालाय का? अडचणी काय आहेत तुमच्या?
अडचणी काय, पाण्याचंच अडचणी आहे आणि दुसरं काय अडचणी आहे? आहे का पाणीचं इथं पत्ता?
आणि अजून काय अडचणी आहेत?
हा हा, दुसरं काय अडचणी?
बर बर बर. आता तुम्ही खासदार कोण आहे जिल्ह्याचे माहिती आहे का तुम्हाला?
आता काय माहिती आहे आम्हाला, तुम्ही सांगा.
बर, मग आता तेरा तारखेला मतदान होणार आहे लोकसभा निवडणुकीचं.
हां, बर.
आता हे सुजय विखे भाजपकडून उभे आहेत, शरद पवारच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंके उभे आहेत आणि ओबीसीकडून दिलीप खेडकर आहेत.
हां, हां, बर.
तर तुम्ही आता कोणाला पसंत देणार?
जे पसंत जे काम करतं.
अं, तुम्ही शे शेती करता का काय?
शेती करतो आम्ही.
काय आहे शेतीमध्ये उत्पन्न तुमच्या?
आता काय या डुकरांनी येऊन येत देत ना, काय करायचं शेतीला?
बर बर बर.
हा.
अं, तुमच्या तांड्यावर काय काय अडचणी आहेत आता?
अडचण आता पाणीची आणि शाळा.
पाणी नाही, शा शाळा पण नाही.
हा.
बर बर. मग मुलं शाळेत कुठे पाठवता तुम्ही?
खरुंडीला.
करुंडीला.
हा.
बर बर. अं, तुमच्याकडं काय काय अडचणी आहेत आणि तुम्हाला काय वाटतं काय व्हायला पाहिजे?
आता व्हायला पाहिजे ना, आता शाळा व्हायला पाहिजे आणि पाण्याची अडचण आहे, आम्हाला पाणीच नाही इथं.
बर.
हा.
कोण खासदार अं, आमदार कुठे कधी आले होते का इकडं?
कवाही नाही आलं ते, कधी नाही आले.
कधी नाही आले. बरं, आता तेरा तारखेला निवडणूक अं, म्हणजे मतदान होणार आहे तेरा मेला पुढच्या महिन्यात.
हा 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 हा.
तर तुम्ही अं, कोणाला, कारण विखे लंक सुजय विखे, निलेश लंके आणि दिलीप खेडकर असे तीन उमेदवार आहेत, तर अं, तुमची पसंती कोणाला असेल?
आता दिलीप खेडकर.
का बरं, का कशामुळे त्यांना मतदान करणार?
अरे कोणी ते इथं येतेच ना.
तेच आवाज आम्हाला हा येते येत.
येतेत, तुमचं ऐकतेत असं म्हणून.
हा हा.
ठीक. पलीकडं राठोड, अं, काय करता तुम्ही?
प्रकाश परसराम राठोड. हम्म. आम्ही काय आता काम नाही होत, शेळ्या चारितोय, दोन चार शेळ्या आहेत आपल्या स्वतः.
शेळ्यात शेळ्या चारितात.
हम्म.
बरं, शेती आहे का?
शेती काय अडतीस गुंठे आहे, त्याच्यातलं दहा गुंठे खराब, तीस एक गुंठे.
हां, बरं बरं. दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, मग दुसरा उद्योग काय करता तुम्ही?
हा दुसरा हे आता तेच उद्योग त्याच्यावरच चाललंय आता आमचं. हे हे थोडंफार शेती करायची, त्याच्यातून डुकरं हाकलायची.
बर बर.
हा
मग तुम्हाला माहिती आहे का आता लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि देशामध्ये आता पुन्हा निवडणुका झाल्यास पंतप्रधान कोण होणार?
हा
आता आपल्या अहमदनगर दक्षिणमध्ये खासदार कोण आहे हे तरी माहिती आहे का तुम्हाला?
नाही, ते माहीत आहे आम्हाला, पण ते आता ते आपलं इथं गाठ घ्यायला कोणीच नाही आलेलं आतापर्यंत, काहीच काम नाही त्यांचे.
हां, त्यांनी काही काम केलं आहे का? बरं, मग आता तेरा तारखेला मतदान होणार आहे, तर मग तुमच्या या मत म्हणजे लो- उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत?
हां,
काय व्हायला पाहिजे इथं विकास?
अपेक्षा फक्त आम्हाला पाणी,
अपेक्षा म्हणजे आमचे पाणी पाणी आणि पोरांना शाळा आहे.
क्वाक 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 पाणी पाहिजे, बाकी नको काही.
लहान मुलं इथून खरुंडीत शाळेत जातात, हे वाहनं रस्त्यान मरणात चलत आहेत.
बर, मग आता आता भाजपकडून निले अं, भाजपकडून सुजय विखे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार क- गटाकडून निलेश लंके आणि ओबीसीकडून दिलीप खेडकर आहेत, तर तुमची पसंती कोणाला असेल?
हा ती शा शाळा आणि दिलीप खेडकर साहेब ते येतात आमच्याकडं, काही आमचे प्रश्न मांडले की काही सॉल्व करतात.
तर ते कशामुळे तुम्ही दिलीप खेडकर बर, येतात ते तुमच्या अडचणी समजून घेतात.
आतापर्यंत सत्ता नाही त्यांच्याकडे, पण येतात ते. हां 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 समजून घेतात.
ठीक आहे, चल सांगा.
मारुती प्रभू राठोड.
अं, काय काम करता तुम्ही?
काय ऊस तोडतो
ऊस तोडता? कुठे ऊस तोडता?
कारखाना कारखान्यावर जाऊन ऊस तोडता.
भवननगर.
शेती आहे का?
कारखान्यावर जाऊन. हाय.
किती?
हाय दोन तीन एकर शेळी वाटली.
बरं, मग काय शेतीमध्ये काय पीक आहे?
काय पीक पीक नाही, काय नाही एवढं.
बरं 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 इथं तुमच्या अडचणी काय काय आहेत?
इथं अडचण म्हणजे पाणी मेन.
हां.
पाणीच नाही.
पाणी नाही. अजून?
पाणीच नाही, दुसरं काही व्यवसाय नाही इथं.
हां. बरं.
धंदा वगैरे काही नाही.
बरं, मग त्याच्यामुळे तुम्हाला ऊस तोडावा लागतोय.
ऊस तोडावला.
ते खासदार कोण आहेत जिल्ह्याचे माहिती आहे का?
हा.
कोण आहे?
आता ते माग होते ते तर गेलेच.
बरं बरं आता आता तेरा तारखेला मतदान होणार आहे. इथं परत भाजपकडून सुजय विखे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निलेश लंके आणि ओबीसीकडून दिलीप खेडकर आहेत. तुमची पसंती कोणाला आहे?
दिलीप खडकर.
का बरं त्यांनाच?
म्हणजे आता ते भेटले भेटले दोन तीन वेळा येते जाते.
हां हां.
फक्त आम्हाला पाणी म्हणजे या आता गायडाली पाईपलाईन आहे ना, त्याच्यामध्ये आम्हाला क्वाक भेटला पाहिजे.
हां. बरं.
क्वाक जर नाही भेटला तर पुन्हा आमच्याकडे येऊ नका.
हां. हां.
हा, किंवा आम्ही दंगल बी करू शकतो.